नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. निलेश मराठे यांनी प्रचाराला दिली जोरदार सुरुवात. Pachora People's Cooperative Bank Limited Pachora या आपल्या बँकेसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाल्या आहेत. या निवडणुकीत सर्वसामान्य मतदारसंघातून मराठे निलेश विनायक यांनी उमेदवारी जाहीर केली आहे. आज दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पवित्र गजानन महाराज मंदिरात नारळ फोडून आपल्या प्रचाराची विधिवत सुरुवात त्यांनी केली. या शुभप्रसंगी त्यांच्या सोबत अनेक मान्यवर व कुटुंबीय उपस्थित होते. त्यामध्ये प्रमुख उपस्थिती होते सुरेश गोविंदराव मराठे, विनय गोविंदराव मराठे, राजेंद्र गोविंदराव मराठे, सुशील सुरेश मराठे, तुषार सुरेश मराठे, हर्षल राजेंद्र मराठे, अजय वसंतराव थेटे, मनोज सिसोदिया, भिकन मराठे, कैलास मराठे, सचिन सोमवंशी, ॲडव्होकेट सौंदाणे बापू आणि इतर समर्थक मंडळी नारळ फोडून प्रचाराचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. आता प्रचाराची पुढील दिशा काय असेल, प्रचार कुठून, कसा आणि कोणत्या मुद्द्यावर होणार आहे, चला तर हे थेट उमेदवार निलेश मराठे यांच्याकडूनच जाणून घेऊया. दूत न्यूज, Aarogyadoot News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतची पीपल बँक निवडणूकची सुरुवात झालेली आहे नेमकेच. तर आज आपल्या सर्वसामान्य आज पाचोऱ्यामधून निवडणूक लढवत आहेत आपले निलेश मराठे. आज त्यांची रणनीती कुठून कसं ते आज करण्यात आपण त्यांना विचारूया. आता आपल्या इथून आपला आता प्रचाराला कुठून सुरुवात करणार आहात, थोडीशी माहिती देऊन.
तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी पाचोरा पीपल्स बँकेत स्वतः एक उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. आज मी माझा प्रचाराचा नारळ फोडलेला आहे आणि आज मी पाचोरा पीपल बँकेपासूनच गावामध्ये पूर्ण शिवाजी चौक पर्यंत मी माझ्या भाग्यलक्ष्मी हॉटेलपर्यंत किंवा भुयारी मार्गापर्यंत प्रचाराचा पहिला बेत आखणार आहे.
बरं, आता आपल्याला या निवडणुकीत का उतरावं लागलं, कशासाठी उतरावं लागलं, थोडक्यात माहिती देऊन द्या.
ह्या निवडणुकीमध्ये एकच माझं हे होतं की मला जे सभासद बंधू आहेत आपले, त्यांना मला मतदानाचा हक्क मिळवून द्यायचा होता आणि तो मी मिळवून दिलेला आहे. आणि बँकेचा जो कारभार आहे त्याच्यामध्ये मलाही जाऊन बघायचं आहे आतमध्ये की हा कारभार कसा चालला आहे आणि काय चाललेला आहे, कारण कागदोपत्र व्यवहार तर आम्ही भरपूर केले, आम्हाला काही मिळालं नाही. तर आता समक्ष जाऊन बघू.
अशा पद्धतीने त्यांच्या आज निवडणुकीचे प्रचार होणार आहे. तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. धन्यवाद.